कुणाला तरी टीका टिप्पणी, मगाशी म्हणलं तसं माफं काढणं, अडचणीत आणणं, अडचण करायची, पोलीस स्टेशनचा वापर करायचा, त्या प्रशासनाचा वापर करायचा आणि कुणाला तर अडवायचा प्रयत्न करायचा, ही जी भूमिका आहे ना, ती पूर्वीच्या निळू फुलेंच्या पिक्चरमध्ये असायची. निळू फुलेंच्या पिक्चरमध्ये बघायचो आपण, जे माता भगिनींना कसा त्रास दिला जायचा, गावामध्ये एखादी अडवणूक कशी करा, हे असलं राजकारण तुमचं आहे, हे थांबलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक परिवर्तनाची लाट आहे. लोक आता आपल्याबरोबर यायला तयार आहेत, लोक आपल्याला साथ द्यायला तयार आहेत. फक्त ह्याचं रूपांतर मतामध्ये करण्याच्या निमित्तानं आपल्याला काम करायचं. ज्या माझ्या आरतीताईबद्दल ते टीका करतात, ताई कधी घाबरायचं काम नाही, तुझा भाऊ इथं सक्षम आहे, 100% मी खात्री देतो आणि तुझ्या वतीनं मी सांगतो की ज्यावेळी तू इथं निवडून येशील त्यावेळी आपलं ठरलंय की 5 वर्ष इथंच राहायचं, इथं लोकांसाठी काम करायचं, गोरगरीब दीन दलित अडल्या नडल्याची सेवा करायची, आपले सगळे गोष्टी व्यवस्थित आहे. आपल्याला इथं पैसा कमवायचा नाही ना, आपल्याला टक्केवारी खायची नाही ना, आपल्याला कोणाचं माप काढायचं आहे, फक्त प्रामाणिकपणे महिलांसाठी आणि इथल्या सर्व नागरिकांसाठी आपल्याला काम करायचं आहे, ही भूमिका आहे. आणि मला खात्री आहे की तुझ्या नावात आरती आहे, 100% तू ते व्यवस्थित करून दाखवणार याची मला खात्री आहे आणि ती करशील अशी मला 100% इथं मी शब्द त्या निमित्तानं देतो. आमच्या स्वातीताई भूडच्या आहेत, त्यांचे पती किंवा त्यांच्या कुटुंबातले सदस्य आदरणीय उत्तम शेठ असतील किंवा त्यांच्या कुटुंबातले सगळे सदस्य असतील, अगदी प्रामाणिकपणे या भूड गावासाठी काम करतात. अनेक वर्ष रखडलेला पाणी प्रश्न असेल, अनेक कामं त्या गावामध्ये त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. संतोषनी तर सारखा त्याचा हट्ट असतो, गावातल्या छोट्या मोठ्या कामाला दादा निधी दिला पाहिजे, गावातले छोटे मोठे काय गोष्टी त्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, भूमिका त्याची असते. आणि आज त्याच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय आपण पंचायत समितीचा देतो. तुमच्याच गावची माहेरवासीन, आता तिला आपण पारेगणातून उमेदवारी दिली आहे, ती प्रियंकाताई सुद्धा इथं उपस्थित आहे, उभं राहतो नमस्कार कर. ते आहे लेंगरे गाव तिचं माहेर आहे आणि अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातली, पण स्वाभिमानानं आपल्यासाठी उभा राहिलेली आहे. तर ह्या तिन्ही उमेदवाराला भरघोस मतानं तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. अनेक वक्त्यांनी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगितली. या 2 दिवस म्हणजे आता फक्त 36 तास आता प्रचार आपल्याला ह्याचे राहिलेले आहेत, मतदानासाठी राहिलेले आहेत. परवा दिवशी सकाळी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान असणार आहे. कमळाचं चिन्ह सगळ्यांना पटवून द्यायचं आहे, आपली भूमिका तर सगळ्यांना सांगायची आहे, जे जे चांगलं ते ते लोकांना पटवून द्यायचं आहे, जे काय राहिलं असेल, कमी पडलं असेल ते करून त्याचा शब्द आपल्याला त्यांना द्यायचा आहे आणि सक्षमपणे आपल्याला एक पर्याय म्हणून लोकांच्या समोर जायचं आहे. माझ्या माता भगिनींना मी सांगतो, माझ्या इथल्या मुस्लिम बांधवांना मी सांगतो, सर्व जातीतल्या सर्व लोकांना सांगतो, ही जातीयवादी पक्ष नाही. इथं काम करणारे आम्ही सगळेजण सर्व जाती धर्मातल्या सर्व लोकांना बरोबर बरोबर घेऊन जाणारी मंडळी आहेत. ज्या मुस्लिम समाजाबद्दल हे सारखं बोलतायत, अण्णा मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, विट्याचं तर उदाहरण प्रसिद्ध आहे. विट्यामध्ये मी परवा पण सांगितलं तुम्हाला की रमजान ईद आता येते, माझ्यामते या महिन्यातच रमजान ईद चालू होतं. रमजान ईदचा शिरकुर्मा पाटलांच्या घरात आल्याशिवाय त्यांची रमजान ईद साजरी होत नाही आणि पाटलांच्या घरातली दिवाळी त्यांच्या घरात गेल्याशिवाय आमची दिवाळी साजरी होत नाही. हे ऋणानुबंध मुस्लिम समाजाचे आमचे आहेत. त्यामुळे जरी कोण म्हणत असेल तुम्हाला तर ते सगळं बाजूला ठेवा. हा पक्ष जातीवादी नाही, हे सगळे लोक आपल्याला बरोबर घेऊन जाणार आहेत. मी तर तुम्हाला म्हणेन की उद्या असे काय प्रसंग जर आला हिंदू मुस्लिममध्ये तर तुमचा प्रतिनिधी म्हणून हा वैभव पाटील तुमची बाजू मांडणार, कधी कमी पडणार नाही, हा शब्द मी मुस्लिम समाजांना देतो. तुमचं काय चुकत नसेल, तुमचं जर देशावरती प्रेम असेल, तुमचं जर या मातीवरती प्रेम असेल तर हिंदू मुस्लिम कधीही कुठली गोष्ट होणार नाही. कारण जो या देशात राहतो तो सगळा आपला माणूस आहे, जो भारतीय आहे, ही आपली भावना आहे. हेच पक्ष म्हणत असतो, वेगळी कुठलीही भावना याच्यामध्ये नाही. त्यामुळे कुठलंही मनभेद न करता प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही भरघोसपणे निवडून द्यावं, भरघोस मतदान करावं अशी अपेक्षा इथं व्यक्त करतो. पुन्हा एकदा जरा जागरूकतेनं आपण सगळी गोष्टी करूया. आता ही लढत आहे ती कसं आलंय अण्णा, हे शिंदे साहेबांचा पक्ष थोडा कसं अर्थकारणामध्ये माहीर आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये बरंच बरंच गोष्टी येतात. आम्हाला सुद्धा नगरपालिकेला काही गोष्टी जाणवल्या, म्हणजे अगदी नाही का मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी घडतात. इथं सुद्धा सर्वसामान्य गोरगरिबांना पैशाचे लालूच दाखवायची शक्यता नाकारता येत नाही, त्यांना काहीतरी पैसे देऊन त्यांचं मत घ्यायची शक्यता नाकारता येत नाही. तर आपण स्वाभिमानाने लोकांना पुढे गेलं पाहिजे. मत विकून तुमचं भविष्य विकू नका. या निमित्तानं मी सांगतो, आज नगरपालिका एक महिना झालाय, फक्त एक महिना किंवा त्याच्यापेक्षा काहीतरी दिवस झाले असतील, आज रोज वरड आहे. मग आम्ही 55 वर्ष नगरपालिका कशी ठेवलं असेल? जे इथे नगरपालिकेने शब्द दिला रोज पाणी द्यायचं, आज 8-8 दिवस पाणी नाही. स्वच्छतेमध्ये देशात एक नंबरला आली, आज काय स्वच्छतेची अवस्था तुम्ही विट्यात बघताय. आज नगरपालिका प्रशासनावर वचक ठेवू, असं काम करून दाखवतो, तसं काम करून दाखवतो, आज कुठलंही त्यात.